प्रहार कामगार संघटनेचा, हमारी मांग पूरी करो, हमारी मांग पूरी करो. प्रहार कामगार संघटनेचा, प्रहार कामगार संघटनेचा.
ते 3 वर्षापासून आपण एकाच एक मागणीवर 6 कंत्राटी कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या आणि त्यांचा तफावत 34 लाख रुपये 2022-24चा परत करा, यासाठी आपण 2 वर्षापासून सतत या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. यात माननीय बच्चूभाऊ कडू यांनीसुद्धा CS साहेब, DD साहेब, संचालक मुंबई, आरोग्यमंत्री यांच्यापर्यंत पत्रव्यवहार केला आहे, पण अद्यापपर्यंत हे कुठल्याही पद्धतीचं पाऊल उचलत नाही आहे. आज कितीही वाजले, संध्याकाळी झाली आणि उद्याचा दिवस निघाला तरी चालेल, पण आम्ही पूर्ण मागण्या झाल्याशिवाय आज CS cabin सोडणार नाही, एवढेच सांगायचे आहे. त्यांचं म्हणणं आहे DD ऑफिसमधून मान्यता नाही आहे, पण DD ऑफिसमधून मान्यता नाही आहे. सफाई कर्मचारी पाहिजे. जिल्हास्तरीय रुग्णालय हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी सफाई कामगार जवळपास 50च्या वर पाहिजे. हे 32मध्ये काम करतात आणि मान्यता नाही हे आपल्याला सांगत आहेत. कमी करतात, लोक कमी केले यांनी, सगळे केले आहेत, तमाशा करतात, पैसे खाण्याचे धंदे करून आले ते CS office आणि DD office. यांचा विरोध आम्ही करणार आहे, आरोग्यमंत्र्यापर्यंत जाणार आहे. आणि हा कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्या. 2 वर्षापासून फ्री ऑफ कॉस्ट काम करून आले ते, शेगाव गजानन महाराज मंदिरासारखे काम करून आले आणि यांचं 32 लाख रुपये, 34 लाख रुपये जो फरक आहे 2022-24चा, तो देण्यात यावा.